तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहित शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला आगामी कोणत्या मैदानात दिसणार व त्याचा पैरा कोणासोबत असणार, तर मित्रांनो हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका व जनतेच्या मनातील दशम हिंद केसरी बकासूर हा आता आपल्याला एक तारखेला येणाऱ्या मुळशी केसरी या मैदानात मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण बकासूर हा मुळशीच्या आणबान शान असून हे बकासूरचं होम ग्राउंडच आपण समजू. तर मित्रांनो, या मैदानात बकासूर शंभर टक्के पळणार. तर बकासूर मैदानात असला तर सर्व प्रेक्षकांना व चाहत्यांना आतुरता लागते की ती म्हणजेच बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा आपल्याला शिरसवडीची रायफल किंवा घोटचा सर्जा या दोन्ही नंदीपैकी एका नंदीसोबत शंभर टक्के दिसू शकतो मित्रांनो. कारण का मागील झालेल्या पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानात तुम्ही बघितलंच अश असाल की बकासूर आणि घोटच्या सर्जा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. याच गाडीने अतिशय सुंदर असा गॅस लावला होता व गाडी तिन्ही फेरीत तुफान वेगाने पळताना दिसली आणि गाडी पळून फायनलला देखील एक नंबरलाच उतारली. पण गाडी लॉबीत असल्यामुळे ज्या कमिटीने निर्णय हा आपल्याला दहा नंबरचा दिला, निकाल दहा नंबरचा दिला. त्यामुळे मुळशी केसरी मैदानात घोटचा सर्जा आणि बकासूर किंवा शिरसवडीची रायफल आणि बकासूर ही आपल्याला जोडीशी दिसू शकते. शिरसवडीच्या रायफलसोबत देखील मित्रांनो बकासूर आपल्याला रेठरे येथे झालेल्या मैदानात पळताना दिसलेला आणि या मैदानात या गाडीने अतिशय सुंदर अशा एक नंबर देखील केला होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बकासूर कोणत्या नोंदीसोबत पळावा? तर आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.